दरम्यान मंत्री Chhagan Bhujbal यांनी स्वतंत्र आरक्षणाला पाठिंबा असल्याचं म्हटलंय, मात्र कुणबीकरण थांबवा असं आवाहन भुजबळांनी केलेलं आहे. खोटे Kunabi Certificate देणं थांबवा असं आवाहन भुजबळांनी केलेलं आहे.
आमचं म्हणणं असं आहे की मग ते कुणबीकरण थांबवा ना आता. आणि जे नवीन जे काय दिलेले आहे तुमचे हे खोटे दाखले दिले असतील त्यांना सगळ्यांना जे आहे जो नवीन मराठा समाजाला तुम्ही जे आरक्षण वेगळं आरक्षण देत आहात त्याच्यात टाका. मग आता एवढं मोठं आरक्षण त्यांना तिथे आहे, मग आमच्या ह्या 17% 374 जातीमध्ये येऊन काय करणार ते? तर आता सगळे OBC जे आहे जागे झालेले आहेत आणि जात पडताळण्याच्या वेळेला प्रत्येकवर लोकसुद्धा ऑब्जेक्शन घेतील. खरं असतील आमचं म्हणणं नाही, खोटं असतील मग मात्र त्यांना इकडे नाही तिकडे नाही असं होईल, इकडे नाही. आणि असं जजमेंट शुक्रे साहेबांचंच आहे एक. म्हणून आताच ज्यांनी खोटी सर्टिफिकेट घेतलेली आहेत, मिळवलेली आहेत, त्यांनी तिकडे गेलेलं बरं एवढं.